रेडियम आर्ट असोसिएशनचा. या सरकारचे करायचे काय? या सरकारचे करायचे काय? हा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? या या सरकारचं करायचं काय? या या सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्रातील सर्व रेडियम व्यावसायिक या आझाद मैदानावरती एकच मागणी मागण्यासाठी आलेले आहेत की मायबाप सरकारने या आमच्या रेडियम आर्ट्स असोसिएशन तर्फे सगळे व्यावसायिक आज सरकारकडे एकच मागणी करण्यात आलेली आहे की ही H S H S R P म्हणजे हाय सेक्युरिटी नंबर प्लेट ही ऑनलाईन न करता ऑफलाईन करून सर्व व्यावसायिकांना बनवण्याचा अधिकार प्राप्त व्हावा, ही आमची एकमेव सर्वांना अ, सरकारशी सरकारला मागणी आहे.
याबाबत आपण पत्रव्यवहार केला आहे का?
याबद्दल आम्ही यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेले आहे. केंद्र सरकारशी माननीय आपले पंतप्रधान भारताचे नरेंद्रजी मोदी, नितीनजी गडकरी यांच्याशी मी स्वतः पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्याच्यावरती त्यांचं उत्तर मला न- नकारात्मक दिसलं. त्याबद्दल आज आम्ही या आझाद मैदान मैदानावर आंदोलनासाठी आलोत.
पुढची भूमिका काय राहील?
पुढची भूमिका आज आज मी ह्या सरकारला अधिवेशनामध्ये एकच आमची प्रमुख मागणी मान्य करण्यासाठी या आझाद मैदानावरती आलेलो आहे. येणाऱ्या ह्या मार्च एंडिंग पर्यंत जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर उद्या एप्रिल महिन्यामध्ये नक्कीच आम्ही बेमुदत उपोषणाला याच मैदानावर पुन्हा एकदा नव्याने ठाम बसू की सरकारला आमची मागणी मान्य करण्यासाठी नक्कीच अ,
नमस्कार, मी पांडुरंग पवार पुणे येथून अ, आज येथे आलेलो आहे. मी गेले वीस पंचवीस वर्षापासून हा रेडियम आर्ट व्य- व्यवसाय करतो आहे. अनेक प्रकारचे आम्ही अ, व- रेडियमची कामं केलेली आहे. आतापर्यंत नंबर प्लेटही आम्ही व्यवस्थित करतो, परंतु आता असा प्रकार झालेला आहे की सरकारने एच एस आर पी नावाच्या नावाखाली अ, नवीन प्लेटा देण्याचं ठरवलं आहे. तर ती प्लेट अशी आहे, या प्लेटमध्ये हॉलमार्क म्हणून आहे, ते हॉलमार्क साधं स्टिकर आहे आणि ह्या हॉ लोकांनी सरकारने ह्याला नाव दिलं आहे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. आता ही नंबर प्लेट आम्ही सगळे व्यावसायिक चांगल्या प्रकारे चांगल्या मटेरियलमध्ये बनवतो. आता ह्या प्लेटचं वैशिष्ट्य म्हणजे ही प्लेट जर बसवली तर सहा महिन्यात तुकडा पडतो आणि याचा कलर खराब होतो. दुसरी गोष्ट, हे प्लेट अ, सरकारचा जी आर आहे की ही प्लेट रिबीट लावून बसवायची.
दुसरा जी आर आहे की हे ही नंबर प्लेट पाचशे मीटरहून दिसते. आज जर तुम्ही जर पाहिलं तर समोर गेलं तर टू व्हीलरची प्लेट शंभर मीटरहून सुद्धा दहा पंधरा फुटाहून दिसत नाही. दुसरी गोष्ट, ही नंबर प्लेटचा कलर आहे पूर्ण उडतो सहा महिन्यात, खराब होते, तुटती. मग ऑनलाईन पद्धतीने ज्यावेळेस सरकार सांगते की बुक करा प्लेट, ऑनलाईन पद्धतीचा एवढा घोळ चाललेला आता की कुणाला सहजासहजी जमत नाहीये. आणि त्यांनी ज्यावेळेस ऑनलाईन करतात त्यावेळेस बोगस वेबसाईट निघाल्यात, त्या बोगस वेबसाईटमुळे लोकांचे पैसे वायपट चाललेले आहेत. मग आम्हाला सरकारला हे सांगायचं, तुम्ही ज्या गोष्टीला एच एस आर पी नाव देता ती प्लेट तर साधी, मग लोकांची फसवणूक का करता? दुसरी गोष्ट, जो जी आर आहे की ती रेबिट मारून बसवायची जेणेकरून ते चोरीला जात नाही. आता सर मी तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस एच एस आर पी प्लेटा निघाल्या त्यानंतर गाडीच्या चोऱ्या झाल्या नाहीत का? खूप गाड्याच्या चोऱ्या झाला. मग त्या प्लेटा आता कशाहून चोऱ्या होत नाहीत? सरकारचं म्हणणं एवढंच की गाडीची चोरी होते आणि जो काय अनधिकृत प्रकार घडत नाही, पण तसं काही होत नाही. आपण ज्यावेळेस चोरासाठी संरक्षण करतो त्यापेक्षा चोर आपल्या पुढचा असतो.
तुमची मागणी काय आणि पुढची भूमिका काय?
आमची मागणी एकच आहे की आम्ही सगळे सामान्य जन सामान्य रेडियम आर्ट दुकानदार आहेत, हातावरची पोट आहेत. आज महाराष्ट्र राज्यामध्ये लाखो रेडियम व्यावसायिक आहेत आणि करोडो गाड्या आहेत. मग ह्या लोकांचा आता व्यवसाय पूर्ण बंद झालेला आहे. मग आमची मागणी एकच आहे की ते जे प्लेट आम्ही चांगल्या प्रकारे करतो ना ते व्यवसाय आम्हाला द्या. आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुमच्या नियमाप्रमाणे, तुमचे जे काय आहेत त्याप्रमाणे करून देतो.
ठीक आहे, पुढची भूमिका काय राहील? जर नाही केलं तर पुढचं काय पाऊल उचलणार?
जर नाही केलं तर बघा, आता जर नाही केलं तर आम्हाला नाही इलाज आणि शेवटी याला वकिलामार्फत स्टे आणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, अगदीच नाही झालं तर आम्ही सगळे रेडियम बांधव आमरण उपोषणावर बसणार आहे. त्यावेळेस मग सरकारला दखल घे घ्यावी लागेल असे आणि सरकार घेतील अशी आमची अपेक्षा आहे.
इंडिया आणि मेक इन इंडिया या सरकारने तर आमच्या तोंडाला पानच पुसलेली आहे, परंतु सरकारने या कलाकारांवरती जी गदा आणलेली आहे ती गदा सरकारने मायबाप जनतेसाठी त्यांनी या ठिकाणी सर्व कलाकारांना हाताला काम द्यावं हीच आमची इच्छा आहे. आणि सरकारला हेच आमचं अं, सांगणं आहे की या कलाकारांना पूर्णपणे हाताला काम द्या आणि हाय सिक्युरिटी जी नंबर प्लेट आहे ती या रेडियम असोसिएट सारख्या यांना अं, लोकांना दिलं पाहिजे. कारण देशात, महाराष्ट्रात आणि देशामध्ये लाखो असे कलाकार आहेत की ते उपाशी मारण्याची त्यांच्यावरती वेळ आलेली आहे. तर मायबाप जनतेचं हे सरकारला हेच विनंती आहे की ह्या कलाकाराला ताबडतोब हे काम दिलं पाहिजे.